सांदोशी इथं उबाठा गटाला पुन्हा शिवसेनेचा दणका. सादोशी आणि बावळे येथील उबाठा गटातील ग्रामस्थांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. शिवसेना करत असलेल्या विकास कामांच्या जोरावर आम्ही शिवसेनेत प्रवेश करत आहोत, असं प्रवेशकर्त्यांनी यावेळी सांगितलंय. प्रवेशकर्ते संजय मोरे, विशाल हाटे, लता मोरे, पार्वती मोरे, शांताबाई पवार, सुनंदा पवार, लक्ष्मण पवार, दिनेश धोत्रे, राजेश धोत्रे, महेश धोत्रे, सावित्री धोत्रे, संगीता धोत्रे, भिकाराम कडू, चंदा कडू, भिकाराम सखाराम कडू, मंदा भिकाराम कडू, समीर भिकाराम कडू, अमित कडू, तुळशीदास कडू, वनिता कडू इत्यादी वर्ग कार्यकर्त्यांनी उबाठामधून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्ष समारंभाप्रसंगी उपस्थित शिवसेनेचे शिवाजी शिंदे, चंद्रकांत महाडिक, प्रदीप सरकले, माजी ग्रामपंचायत सदस्य संदोशी सजनू महाडिक, मुकेश महाडिक, गणेश सरकले, संतोष करंजे, गणपत वांद्रे इत्यादी शिवसेना युवासेनेचे आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित होते.